महाराष्ट्र शासनाच्या अधीन राहून शेतकरी संघाच्या माध्यमातून खरीप ज्वार खरेदी केंद्राचा शुभारंभ Jamner चे तहसीलदार माननीय आगडे साहेबांच्या शुभहस्ते झालेला आहे. महाराष्ट्र राज्याचे संकटमोचक गिरीशभाऊ महाजन यांच्या सूचनेनुसार लवकरच आपल्या या Jamner तालुक्यातील शेतकऱ्यांना ज्वारी खरेदीपासून वंचित राहता येणार नाही म्हणून शेतकरी संघाने ताबडतोब निर्णय घेतला. मान्य तहसीलदार साहेबांना विनंती केली. आज या ज्वारी खरेदी केंद्राचं उद्घाटन झालेलं आहे. जवळपास 39 शेतकऱ्यांनी ऑनलाईन नोंदणी शेतकरी सहकारी संघाच्या माध्यमातून केलेली आहे. त्या साऱ्यांचा माल इथे आता मोजला जाणार आहे. लवकरच तुरीची आणि चण्याची देखील खरेदीचे आदेश शासनाचे येतील. ते आदेश प्राप्त झाल्यानंतर आपल्यास कळवण्यात येईल. ऑनलाईन पद्धतीने शेतकरी संघात नोंदणी करून जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या खरेदी केंद्राच्या माध्यमातून आपल्या मालाला भाव मिळण्यासाठी इथे नोंदणी करावी ही विनंती आपल्या माध्यमातून करतो.